माझी गाडी ठोकलीस ना?
तो असा अर्धा उघडा.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे तुम्ही, हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहे?
मनसे.
मनसे.
त्यांच्या गाडी.
मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना? मी कोण आहे?
अरे तर माझा उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार? अच्छा, तुम्हाला शिव्या देतोय. हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का? तू माझ्या गाडीला का ठोकलं?
ताई, माफ करा.
माफ? तू आता बोललास माझा बाप कोण आहे?
अरे ताई.
अरे, मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल 200 लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस तुम्हाला.
ताई, माफ करा ना.
माफी नकोय. तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
ताई, सॉरी.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली.
दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन नेलं असतं तर?
चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
आता जा तू. उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा?
एक मिनिट, एक काम कर.
हे येडा मला ठोकलंय, बोलतोय, बोलतोय माझा बाप कोण आहे, राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे, राज ठाकरे घरी नको जाऊ ताई.
माझा बाप हा आहे.
मॅडम, मॅडम, एक मिनिट, एक
राज ठाकरे घरी नको जाऊ. उद्या जा, ठाण्याला जा.
हा.
जावेदचे कोण आहे विचार.
हा.
आणि तो माझा बाप आहे.
ओके.
हा,
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला?
अरे ताई, जा ना.
दारू पिऊन हे? पाठीमागे उभा राहा. चल, पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोय तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन. 150 खाली मध्ये असेल कोण पण तू.
तिला पोलीस स्टेशनला ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे माझं काय करतात.
हा.
तुम्हाला शिव्या देतो.
शिव्या दिले?
मग काय करतोय?
काय बोललो?
काय बोलतोय?
काय बोललो? मला पोलीस स्टेशन मध्ये या, माझं काय बघतात बघू.
हा.